प्रभुकृपा माध्यमिक विद्यालय वाघी बोबडे येथे आज हिंदी दिवस साजरा. जिंतूर तालुक्यातील वाघी बोबडे येथे प्रभुकृपा माध्यमिक विद्यालयामध्ये हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक संतोष साखरे सर हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव ठोंबरे sir, Gajanan Patil sir, Rupesh Patwe sir, Prasad Salve sir, Satyajit Vasmatkar sir, Panchal sir, Galande sir, Jadhav sir उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षरा माने या विद्यार्थिनींनी केले असून अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आजच्या दिनी हिंदीचे महत्त्व सांगताना प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केले. मनोगतात हिंदीविषयीचे प्रेम तसेच हिंदीचा इतिहास त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. या कार्यक्रमातून बोलत असताना मुख्याध्यापक साखरे सरांनी असा उपक्रम राबवण्याचे ठरवले की आठवड्यातील एका दिवसात सर्वांनीच दिवसभरात हिंदीमधूनच बोलायचे आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वसमतकर सर यांनी केले. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.